हा आहे उपवासाचा ढोकळा. आता तुम्ही म्हणत असाल की उपवासाचा ढोकळा आणि पिवळा कसा, तर याच्यात कलरही वापरला नाही आहे आणि हळदही वापरलेली नाही आहे. तर इतका सुंदर ढोकळा झालेला आहे आणि दोनच जिन्नसमध्ये हे जे वरचं जे टाकलेलं आहे ना मसाला तो ते तेच खूप पुरेसा आहे. चटणीची गरज नाही किंवा दुसरं काही आपल्याला त्याच्यासोबत खाण्याची गरज नाही. एक नंबर ढोकळा झालेला आहे सुंदर. तुम्हाला मी जवळून त्याला जाळी किती पारदर्शक जाळी झालेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अक्षरशः इतका जाळीदार मस्त स्पॉन्जी स्पंजसारखा ढोकळा झाला आहे. तर त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी भगर, दोन चमचे साबुदाणा, तीन ते चार तास भिजू घातला होता. अगदी थोडा साबुदाणा टाकायचा, एक मिरची टाकायची त्याच्यामध्ये आणि हे एक चमचा दही टाकून घेतलेला आहे. चिमूटभर आपण सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबू पावडर, चवीप्रमाणे थोडी साखर, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता ह्या सगळ्या जिन्नस ज्या आहेत त्या आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायच्या आहेत. आणि सखींनो, एक आणि दीड तास अजिबात ब भगर साबुदाणा भिजू घालू नका, चार ते पाच तास भिजा. आता हा पिवळा रंग येण्यासाठी काय मॅजिक केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये केशर दुधात भिजू घातलं होतं आणि ते आपण टाकून घेतलेलं आहे. केशरमुळे रंग असा लाजवाब आणि छान आलेला आहे. उपवासाला केशर चालतं, उपवासाला रंग किंवा हळद चालत नाही. आणि आता इनोच्या अर्धी पुडी जी आहे, एका पुडीतला अर्ध इनो आपण त्याच्यामध्ये टाकून घेतोय या पद्धतीने. आणि बॅटर खूप पातळही नसावं आणि खूप घट्टही नसावं. हे छान फेटून घ्यायचं आहे. फेस येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हवा शिरली. आता ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तुपही लावू शकतात. तर अशा पद्धतीने प्लेटमध्ये टाकून आता आपण त्याला दहा मिनटं वाफ देऊन घेणार आहोत. मीडियम हीटवर गॅस ठेवायचा आहे, फुलही करायचा नाही आणि कमीही ठेवायचा नाही. तोवर आपण त्याला वरून जो तडका देणार आहोत तो तयार करून घेतो. या ठिकाणी दोन मिरच्या ज्या होत्या त्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि तडका पॅनला आपण तडका करून घेतोय. मिरची थोडी तळत आली की थोडं जिरं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आधी आपण जिरं का नाही टाकलं तर मिरची छान कडक क्रिस्पी झाली पाहिजे, कारण ती खाताना छान दाताखाली लागली पाहिजे चविष्ट. आता दहा मिनिटानंतर बघा किती लाजवाब असं ढोकळा आपला मस्त रेडी आहे. बघा मी ह्या पद्धतीने फोक टाकला आहे, जसंच तसा तो बाहेर आलेला आहे, म्हणजे आतून इतका सुंदर आपला ढोकळा झालेला आहे आणि वरसुद्धा त्याला जाळी आलेली, तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी आलेली आहे ढोकळ्याला. चला आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण तडक्यासाठी मिरची तयार करून घेतली त्याच्यात थोडा निंबू पिळून घेतला आहे, कारण की त्याची टेस्ट आहे ना मस्त लागते. आणि थोडं मीठ. उपवास आहेत, गोड पदार्थ खावेसे वाटत नाही, तर असं तिखट छान करून खा. आणि हा पटकन होणारा ढोकळा आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.